रामकृष्ण हरी, नर्मदे हर सर्वांना. आज खूप दिवसांनी, खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा एक 2-3 दिवसांनी मी तुम्हाला सर्वांशी बोलतीये. तर 13 नोव्हेंबर 2024ला मी पायी नर्मदा परिक्रमा सुरू केली होती. तर 4 नोव्हेंबर 2025ला ती माझी संपन्न झालेली आहे. तब्बल 9 दिवसात पायी परिक्रमा पूर्ण केली. परिक्रमा खूप छान झालेली आहे. खूप छान अनुभव आले, खूप छान प्रसंग आले, वेगळं काहीतरी नवीन शिकायला भेटलं. दरवर्षीप्रमाणे वेगवेगळं दरवर्षी काहीतरी शिकायला भेटतं. अगदी छान वाटलं. नवीन नवीन माणसं होते, म्हणजे नवीन नवीन परिक्रमावासी होते. सर्वांशी भेटून, सर्वांशी बोलून, नवीन नवीन काही काही ठिकाणी आश्रम झाले, वेगवेगळे अनुभव आले, प्रसंग आले. खूप सगळे चांगले प्रसंग आले. क्वचित काहीतरी थोडासा वेगळा प्रसंग आला, पण तरी आपण त्याच्यासमोर मात करून मी पुढं गेले. तर 90 दिवसात पायी परिक्रमा झाली, खूप छान वाटलं. आणि जेव्हा मी सुरुवातीला परिक्रमेला निघाले त्यावेळेस आधी 2 माझ्या पायी परिक्रमा झालेल्या आहेत, पण तिसरी परिक्रमा करताना मी म्हटलं की मी काहीतरी व्हिडिओज काढते. जसे की यूट्यूबला बरेच आता यूट्यूबर ब्लॉगर आहेत की व्हिडिओ काढतात, शेअर करतात समोर. म्हटलं मला तर कोणी काही शिकवलेलं नाही की व्हिडिओ कशा काढायच्या, कशा अपलोड करायच्या, कोणीच कोणी काही शिकवलं नव्हतं मला. स्वतः स्वतःच मोबाईल हातात घेतला आणि सुरुवात केली. मी कोणत्या उद्देशाने व्हिडिओ काढला की मला आठवणीत राहावं की मी परिक्रमा केली आहे. आता आपण पाठीमागे परिक्रमा केली त्याचे काही फोटोज, थोडेसे व्हिडिओज आहेत, पण म्हटलं ही अजून चांगली आठवणीत राहावी परिक्रमा, त्याच्यासाठी मग म्हटलं व्हिडिओ बनवूयात. आणि अजून जे वयोवृद्ध माणसं आहेत, म्हणजे 70-80 असे आहेत ज्यांना परिक्रमा करता येत नाही, परिक्रमा करण्याची इच्छा आहे पण परिक्रमा करता येत नाही, अशांसाठी पण मी व्हिडिओ काढलेत. आणि ज्यांना परिक्रमा करायची आहे पण संसारापासून त्यांना असं मुक्ती भेटत नाही, घरी लहान मुलं आहेत, घरच्या जबाबदाऱ्या आहेत, म्हणजे अशांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी व्हिडिओ काढलेली. तर म्हटलं चला काढूयात आपण, आवडली तर आवडली लोकांना, नाहीतर बघतील थोडे तरी बघतील, 100-150 एवढंच फक्त समाधानापुरती मी ते व्हिडिओ सुरुवात केली. पहिले दिवस गेले, दुसरे दिवस गेले, वेगवेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. वेगळं म्हणजे कायच, लोक सेवा कशी देतात, आश्रम कसे असतात, किती चालावं लागतं, कसे कसे प्रसंग येतात, भोजन प्रसादी कशी भेटते, कसं चालावं लागतं, हे सगळ्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. पण सर्वांचे मला एवढे छान प्रतिसाद आले ना कमेंट्सच्या माध्यमातून, लाईक्स वगैरे, किंवा शेवटी शेवटी मी माझा नंबर पाठवला तर सगळ्यांनी एवढे छान आशीर्वाद दिले ना की गौरी तुमच्यामुळे आमची परिक्रमा झाली, कोणी म्हटलं तुमच्यामुळे आमची मानस परिक्रमा झाली, तुमच्यामुळे आम्ही परिक्रमेत आहोत असं वाटत होतं. जवळजवळ मी नंबर टाकल्यानंतर मला एका दिवशी 3 ते 4 हजार कॉल आले आणि मी परिक्रमेतच होते. मला एवढं छान वाटलं ना. आणि बरेच जण म्हणायचे मला, काही काही जणांना असं वाटत असेल काय बाबा व्हिडिओ काढायला गेलेत का परिक्रमेसाठी गेलेत. मला तरी असं कुठंतरी वाटतंय नामस्मरण करतच होतो, पण व्हिडिओच्या माध्यमातून मी समाजापर्यंत हे जे पोहोचत होतं की नर्मदा परिक्रमा कशी असते, नर्मदा परिक्रमेत काय काय प्रसंग येतात, हे सगळ्यांचे जे मला आशीर्वाद लागत होते ना, हे नामस्मरणापेक्षा कुठंतरी मला श्रेष्ठ वाटते की जे आपण देवाचं नामस्मरण करतोय त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आशीर्वाद वाटत होते मला, की सगळेजण म्हणत होते की तुम्ही छान अशा प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला परिक्रमेबद्दल. तर मला सर्वांचे आभार मानायचे आहेत. तुम्ही छान असा प्रतिसाद दिला. परिक्रमा कशी असते कशी नाही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांचे मनापासून पहिल्यांदा मी आभार मानते. तर सर्वांच्या आशीर्वादामुळं माझी सुंदर अशी परिक्रमा संपन्न झालेली आहे. आणि आम्ही संकल्प असं काही केलेला नव्हता, पण जवळजवळ 1-1.5 महिना उरला होता आणि आम्ही जबलपूरच्या थोडंसं मागे होतो, भरोचला वगैरे. तेव्हा ठरवलं होतं की आपल्याकडे 1-1.5 महिना आहे आणि आपण जर 30-35ने डेली चाललं तर आपली परिक्रमा आपण 4 फेब्रुवारीला जल चढू शकतो. तर मध्ये थंडी पण वाढत गेली. थंडीच्या काळात मध्ये आपण जास्त चालायला लागलो, 30-35 कधी 40 असं. तर मग ठरवलं होतं की 4 फेब्रुवारीला जल चढवायचं. त्याच्यानंतर फास्ट चालत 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 गेलो, पण जसं जसं जवळ येईल तसं तसं आश्रम मग कधी 3 चालायला लागलो, कधी 4 चालायला लागलो, कारण फास्ट चालत होतो ना. तर छान वाटलं परिक्रमेमध्ये. अजून पण एक परिक्रमा करण्याची इच्छा आहे, करेलच मी, म्हणजे याच वर्षी करणार आहे. ज्यांना कोणाला यायचं असेल तर त्यांनी माझ्याकडून मार्गदर्शन घ्या. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये एक मार्गदर्शनाची संपूर्ण व्हिडिओ असणार आहे की नर्मदा परिक्रमेचं कसं मार्गदर्शन असतं, परिक्रमेत काय काय वस्तू घ्याव्या लागतात, म्हणजे जे काय XYZ जे असेल परिक्रमेचं व्हिडिओ, तर मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. तर खूप छान वाटलं, सगळ्यांचे छान छान रिप्लाय येत होते, सगळे कॉलवर सांगत होते, ताई तुमच्यामुळे आमची नर्मदा परिक्रमा घडली, असंच पुण्याचं काम करत राहा. खरं तर म्हणजे सांगायचं ठरलं तर जे वयस्कर आहेत की वय झालेलं आहे, परिक्रमा करण्याची इच्छा आहे पण शरीर साथ देत नाही, अशांपर्यंत पोहोचवण्याचं मी काम केलेलं आहे. तोडक्या मोडक्या व्हिडिओमधून तरी काम केलेलं आहे, जेवढं मला दाखवता येईल त्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांचे मनापासून आभार मानते. सर्वांनी माझ्यावर खूप प्रेम केलं, असंच प्रेम करत राहा. सर्वांनी मला खूप छान असे आशीर्वाद दिले आणि असेच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या तुमचे. मी अजून माझे जे काही व्हिडिओज असतील, ज्ञानेश्वरीवरती चिंतन असेल, जे काय आपले घरचे रेग्युलर व्हिडिओज असतील ते तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. तर आम्ही 4 तारखेला आलो. आल्याच्या नंतर अजून कन्याभोजन झालेलं नाही, कन्याभोजनचा पण व्हिडिओ टाकेल. परत भंडारा आहे तो पण करायचा आहे, पण घरात लग्न असल्यामुळे तो थांबवलेला आहे थोड्याशा कारणामुळे. त्याच्यानंतर आल्यानंतर आम्हाला 4-5 दिवस जरा त्रास झाला, कारण कसं आहे की 3 महिने आपण तिकडं परिक्रमेमध्ये शुद्ध हवा असते, शुद्ध वातावरण असतं. आणि इकडे कसं थोडंसं सिटी एरिया आहे, तर सिटीमध्ये कसं थोडंसं गाड्यांचं प्रदूषण, त्याच्यानंतर MIDC आहे, कोंडलेली हवा, झाडी पण जास्त नाही आहेत, पूर्ण बिल्डिंग बिल्डिंग आहेत, त्याच्यामुळे थोडासा त्रास झाला हवामानाचा. तिकडं कसं खुल्लं वातावरण, शेती, डोंगर, तिकडं कसं आम्ही कुठलंही पाणी प्यायचो, नाल्याचं पाणी, सॉरी झऱ्याचं पाणी प्यायचो, त्याच्यानंतर विहिरीचं पाणी प्यायचो, बोरचं पाणी प्यायचो, हापशाचं पाणी प्यायचो, कुठलंही पाणी रस्त्याने चालताना आता काय कोणाच्याही घरी कुठलंही पाणी असतं, नर्मदा मैयाचं पाणी प्यायचो, तरी आम्हाला काही त्रास झाला नाही. पण इकडं आलो ना आता घरी चाकणला, तर इकडं आल्याच्या नंतर बिसलरीचं पाणी पितोय तरी ते पाणी आम्हाला पचत नाही, म्हणजे त्रास होतोय त्या पाण्याचा, जुलाब उलट्या वगैरे. मागच्या परिक्रमेतून आल्याच्या नंतर काही त्रास झाला नाही, पण यंदा असं थोडंसं असं जड झालेलं आहे. आणि परिक्रमेत असताना थोडंसं जरा एनर्जी होती चालण्यामध्ये, चालत असताना एनर्जी डाऊन नाही झाली, कधी आम्हाला कोणता त्रास झाला नाही, म्हणजे BP low झाला नाही किंवा जास्त असं नॉर्मल आजारी वगैरे, थोडंसं ताप वगैरे यायची, पाय वगैरे दुखायचे, तर कुठल्याही प्रकारचा आम्हाला असा त्रास झालेला नाही आहे. म्हणजे परिक्रमेत कोणता त्रास झाला नाही. पाय वगैरे नॉर्मल आता चालायचं एवढं 30-35 किलोमीटर, पण एवढी परिक्रमा केली 4000 किलोमीटरची, पण माझ्या पायाला एकही फोड आलेला नाही, म्हणजे फोडच नाही आले. आमच्यासोबत जेवढे होते ना, आता सोलापूरचे बाबा वगैरे होते, त्यांचं कसं शरीराचं वजन होतं चालून चालून, आणि चप्पलवरती पण डिपेंड असतं, आपण चप्पल कोणती घालायची, कसं चालायचं त्याच्यावरती पण डिपेंड असतं. पण पाय वगैरे असे काही जास्त थोडेफार दुखायचे सुरुवातीला, नंतर नंतर पायांनाही सवय झाली की आता हे आपल्याला कंटिन्यू चालावंच लागणार आहे म्हणून, तर मग थोडेफार पाय वगैरे दुखायचे, बस, बाकी काही नाही. त्याच्यानंतर घरी आलोय ना, तर असं जेवण आता तिकडं कसं बाजरीच्या भाकरी खाऊ वाटायच्या, घरी काय आपण एवढं भाकरी वगैरे खात नाही, पण कधीतरी असं कसं भाकरी खाऊ वाटतात ना, तर घरी आल्याच्या नंतर भाकरी खाऊ वाटत होत्या आम्हाला. तर आल्याच्याच पहिल्या दिवशी आम्ही आलो 4 तारखेला पुण्याला, पण रेल्वे स्टेशनला खूप खूप जण आले मला भेटण्यासाठी, माझी यूट्यूब फॅमिली, त्यांनी खूप छान माझं स्वागत केलं सर्वांनी. त्यानंतर घरी आलो ना, आल्याच्या नंतर बाजरीची भाकर वगैरे खाली तर असं पोट गच्च गच्च लागत होतं, कारण परिक्रमेत असताना जेवायचो आम्ही आणि चालायचो, लगेच जिरायचो, काही त्रास होत नव्हता. प्रत्येक गावचं पाणी वेगळं होतं, प्रत्येक गावची हवा वेगळी होती, पण सर्दी नाही, ताप नाही. ताप वगैरे नॉर्मल कधी आता आजारी पडलं सकाळी थंड पाण्याने स्नान करायला लागायचं, मग त्याच्यामुळे थोडंसं अंग वगैरे दुखायचं, कणकण किंवा थंडीत थंडी वाजून यायची त्यावेळेस ताप राहायची नॉर्मल, जास्त काही एवढी नव्हती, म्हणजे हाय असं जास्त जास्त मोठं दुखणं असं कधीच झालेलं नाही. पण छान वाटलं. पण घरी आल्याच्या नंतर आता थोडासा त्रास होतोय, कारण मी सारखी म्हणायची बघा, मैयाच्या कुशीत असल्या मैया कोणता त्रास देत नाही. तसं इथं आता घरी आलोय, आता जेवण करतोय तर जेवण पचत नाही. बिसलरीचं पाणी प्यायला घरी तरी ते पाणी सहन होत नाही आम्हाला. तर मग आता चालू आहे. आईला पण त्या दिवशी 2 दिवस झाले मला बरं नव्हतं, जुलाब उलट्या सुरू आहेत, जेवण पचत नाही. आईला पण ॲडमिट केलं होतं, आता बरी आहे आई. तर चालू आहे थोडंफार दुखणं वगैरे. पाहुणे येतात भेटायला सगळे, यूट्यूब फॅमिली आजूबाजूचे येतात सगळे भेटायला, जल घेऊन जातात. छान वाटतंय, आनंद वाटतोय की आपण काहीतरी केलंय, चांगलं केलंय, चांगलं कार्य केलंय, तर मस्त वाटते. आणि सर्वांचे पुनश्च एकदा मला आभार मानायचे आहे. सर्वांनी मला भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला, चांगला प्रतिसाद दिला. सगळ्यांनी चांगले चांगले कमेंट केला, वाईट कोणीही बोललेलं नाही, कारण वाईट दाखवण्याचा प्रयत्नच केलेला नाही आहे मी. जे आहे ते रिअल तुम्हाला दाखवलेलं आहे. सगळेजण असं कुठेही गेलं तरी ओळखतात. आता यूट्यूबला वगैरे व्हिडिओ वगैरे टाकते ना, सगळे ओळखतात. छान वाटतं की आपण आपली एक कीर्तनकार एक म्हणून ओळख होती, पण अजून आता पण नर्मदा परिक्रमा केली तर आपल्याकडे अजून लोकांचा दृष्टिकोन बघण्याचा वेगळा झालेला आहे. छान वाटतंय. घरी पण येतात सगळे, बोलतात, परिक्रमेतले अनुभव वगैरे विचारतात. तर परिक्रमेचा अनुभव आहे ना, त्याचा पण एक व्हिडिओ टाकणार आहे. आणि माझे असे नॉर्मल व्हिडिओ आहेत ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माझ्याशी असेच तुम्ही जोडून राहा. तर पुनश्च एकदा सर्वांचे मी मनापासून आभार मानते, धन्यवाद मानते. सर्वांनी मला भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला. पुढच्याही वर्षी मी नर्मदा परिक्रमा करणार आहे. त्यावेळेस कोणाला यायचं असेल तर माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेन. माझ्यासोबत यायचं असेल तर मी तुम्हाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. पण परिक्रमा करत असताना म्हणजे जसं मी मागच्या वेळेस कसं केलं होतं की मला घरून सोडलं नव्हतं, मी न सांगता निघून गेले होते देवाच्या कार्यासाठी. पण बरेच असे वयोवृद्ध वगैरे मला फोन करतात की आमचे घरचे सोडत नाही, मग गौरीताई आम्ही तुझ्यासारखं करू. पण माझं कसं ठीक आहे, मी ते रागाच्या भरात देवाला गेले होते, पण कसं वयस्कर लोक असतात, घरी सांगणं गरजेचं आहे. कारण की आजार असतं कोणाला, बीपीचा शुगरचा आजार असतो. जर तुम्ही अचानक गेले न सांगता आणि न जाणून काय बुजून तुम्हाला तिकडे झालं तर कोण याची जबाबदारी घेणार? त्याच्यामुळे घरच्यांना थोडीशी विनवणी करा. आजूबाजूला कोणी असतील तर एक दोघं जण सोबतीला घ्या आणि सांगा की आम्ही परिक्रमेला जातोय. पण असं कोणतंही चुकीचं पाऊल उचलू नका, कारण बरेच जणांनी मला असे कॉल केलेले आहेत, मी नावं नाही सांगत, पण कॉलवर मला बरेच जण म्हटले की ताई आम्ही तुम्ही गेलो होतो तसं करू. म्हटलं असं काही करण्याचा प्रयत्न करू नका. तुमची म्हटलं इच्छा आहे नर्मदा परिक्रमा करण्याची, कारण कसं आहे परिक्रमा करत असताना आता बघा मी पण परिक्रमा करायची होती, म्हणजे सहज निघालो असं नाही, 4 महिन्यांचा तो प्रवास असतो, 4-5 महिन्यांचा. मग घरच्या पण जबाबदाऱ्या असतात आपल्या, घरचे आपले कामं असतात व संपूर्ण फॅमिलीचा जबाबदारी आपल्यावरती असते. त्याच्यासाठी मग जर घरचे करते असतील तर मग ते सगळं बघून जावं लागेल. किंवा ज्या महिलांना निघायचं आहे तर घरात घरच्यांना मागच्यांना जेवण वगैरे बनवण्याची सगळ्यांची सोय करावी लागते. तर सगळं बघून असं निघा की निघालं म्हणून एक आहे आपली भक्ती. तर मनापासून तुम्ही घरी बसून जरी नर्मदे हर नामस्मरण केलं ना तरी तुमच्या घरी मैया आहे. घरी बसून पण ठाईचं बैसुनी करा एक चित्त असं पण होऊ शकतं. एका ठिकाणी तुम्ही हे करा, पण सगळ्यांची संमती घेतल्याशिवाय परिक्रमेसाठी निघू नका. कारण काही जण कसे होतात की सांगत नाही घरच्यांना, निघून येतात. मग 4-5 महिन्या हा 5-6 महिन्याचा प्रवास आहे, 4000 किलोमीटर सोपं नाही. बरं ते ठीक आहे, आपण ऐकतो, आपल्याला ऐकायला छान वाटतं, व्हिडिओमध्ये बघायला छान वाटतं, पण जेव्हा स्वतः प्रत्यक्षात चालतो ना तेवढा तो तो वेगळाच अनुभव असतो आपला, की म्हणजे चालावं लागतं जास्त. कधी कधी जेवण पण असं आपल्याला टाईमावर भेटत नाही. आता काही काहींचं कसं असतं बघा, ह्याच टायमिंगमध्ये जेवण भेटलं पाहिजे आणि असंच जेवण भेटलं पाहिजे. तर तिथं ह्या गोष्टी सोडून द्यायच्या की जेवण चांगलंच भेटन की टायमिंगमध्येच भेटन, कसंही भेटन खावंच लागतं, पाणी कसंही भेटन खावंच लागतं. पण एक टार्गेट ठेवायचं डोक्यात की आपल्याला चालावं म्हणजे चालावंच लागतं. आणि एकदा का आपण संकल्पाची सुपारी हातात घेतली की आपल्याला परत मागे फिरता येत नाही. त्याच्यामुळे विचार करून निर्णय व्यवस्थित घरच्यांच्या सगळ्यांची संमती घेऊन मला तरी वाटते की परिक्रमेला निघा. आणि ज्यांना कोणाला आता समजा एखाद्याचं 70 वय झाले, 75 वय झाले, परिक्रमा करण्याची इच्छा आहे, घरचे पण सोडतात, तर मी ट्रॅव्हल्स काढणार आहे, ट्रॅव्हल्सने परिक्रमा. तर तेही लवकरात लवकर सांगणार आहे की कधी ट्रॅव्हल्सनी जायचं आहे. तर तुम्ही येऊ शकता माझ्यासोबत. काय खर्च असेल मी तो सगळा तुम्हाला नंतर सांगेल परिक्रमेचा. पण ट्रॅव्हल्समध्ये पण तुम्ही परिक्रमा करू शकता, त्याच्यात पण खूप जास्त अनुभव आहे. ती पण नर्मदा परिक्रमा चांगली होते. म्हणजे ज्या कोणाला आता सरकारी नोकरीवाले भरपूर जण आहेत की सुट्टी भेटत नाही 1 महिना 2 महिना, तर मग अशा लोकांसाठी ट्रॅव्हल्स काढणार आहे. त्यांनी त्याच्यामध्ये चांगला म्हणजे सहभाग घ्या, सहभागी व्हा, परिक्रमा करा, चांगले त्याच्यात अनुभव येईल, चांगले तुम्हाला तीर्थस्थळ मी तीर्थक्षेत्र दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असेच माझ्यासोबत व्हिडिओमध्ये जोडून राहा. तर चला आता सर्वांचे मी आभार मानते. पुनश्च एकदा सांगते की सर्वांनी मला चांगला प्रतिसाद दिला, सर्वांचे मनापासून आभार. असंच माझ्यावरती प्रेम राहू द्या. अजून मी तुमच्यापुढे वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. तर चला, रामकृष्ण हरी, नर्मदे हर.